नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर घराच्या शेजारी आळू लावलेली होती, तर आळूला छान अशी पानं पण आलेली. तर म्हटलं आज आळूच्या पानापासून काहीतरी बनवावं, म्हणून इथं आळूची पानं कापून घेते. तर या पद्धतीने आळूची पानं कापून घेते. ह्या आळूच्या पानांना ना चीक असतो, जर तो कपड्याला वगैरे लागला तर ते डाग निघत नाही. तर त्याच्यामुळं आळूची पानं कापताना ही जपून कापायची असतात. तर या पद्धतीने मी आळूची पानं कापून घेतली. तर हे बघा, एवढी पानं निघाली. त्याचबरोबर आहे ना थोडंसं पुढं गेले, कारण तिथं मिरच्या लावलेल्या होत्या, तर मिरच्याला चांगल्या मिरच्या लागल्या. तर म्हटलं की ताज्या ताज्या मिरच्या आळूवडीसाठी घेऊन याव्यात. तर हे बघा, इथं मी ताज्या ताज्या मिरच्या आता तोडून घेतल्या. ही काळ्या पाठीची मिरची म्हणजे खूप तिखट असते ही मिरची, तर त्याच्यामुळं थोड्याच मिरच्या तोडल्या. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे जे आळूचे पानं आहेत तर याचे देठ आपल्याला काढून घ्यायचे. त्याचबरोबर जर आळूचं पान मोठं असेल तर त्याचं जी मधली शीर असते तर ती खूप जाड असते, तर आपल्याला ती पण काढून घ्यायची, किंवा जर ती काढली नाही तर पोळपाटावर लाटण्याच्या साहाय्याने तिला थोडीशी लाटून घ्यायची. तर या पद्धतीने मी सगळ्या आळूच्या पानांचे देठ काढून घेतले. आता इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यात थोड्याशा मिरच्या घालून घेतल्यात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून घेते. याच्यात आता थोडंसं जिरं घालून घ्यायचं आणि हे आता मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी ही आळूची पानं आहेत तर ही स्वच्छ धुवून पुसून घेतलीत आणि आता याला आपल्याला एकदम बारीक असं कापून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला याला बारीक कापून घ्यायचं आहे. तर इथं मी या पद्धतीने ही सगळी आळूची पानं बारीक कापून घेते. तर या पद्धतीने मी सगळी आळूची पानं बारीक अशी कापून घेतलीत. जी आळूची पानं कापून घेतली होती तर ती एका भांड्यामध्ये इथं घालून घेतली. याच्यामध्ये आता आपल्याला सगळे मसाले वगैरे घालून घ्यायचेत. याच्यात आता मी 3 चमचे बेसनाचं पीठ घालून घेते. त्याचबरोबर 1 चमचाभर मी इथं तांदळाचं पीठ याच्यामध्ये आता घालून घेतलंय. त्याचबरोबर 1 चमचाभर इथं मी तीळ घालून घेतलेत.
चवीप्रमाणे मीठ घातलंय. याच्यात आता आपल्याला छोटा पाव चमचा भर हळद घालून घ्यायची. त्याचबरोबर याच्यात आता थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे मिरची, लसूण आणि जिऱ्याचं जे वाटण केलं होतं तर ते वाटण आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं मी या पद्धतीने सगळं वाटण याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि आता आपल्याला पाणी न घालता अगोदर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी या सगळ्या गोष्टी चांगल्या अशा मिक्स करून घेतल्यात. याच्यात आता आपल्याला जसं लागेल तसं थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथं मला एकदम थोडंसंच पाणी लागलं आहे. तर थोडंसं पाणी घालून मी याला पुन्हा एकदा चांगलं असं मळून घेते. तर आपण जसं कोथिंबीर वडीला पीठ तयार करून घेतो त्या पद्धतीने आपल्याला इथं पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं इथं मी पीठ तयार करून घेतलं आहे. तर आता आपल्याला हातावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथं मी हाताला तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यावर आता आपल्याला जेवढं पातळ आपल्याला वडा थापता येईल तर तेवढं पातळ आपल्याला इथं हातावर या पद्धतीने वडा थापून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने मी सगळे वडे हे हातावर थापून घेते. वडे थापून घेईपर्यंत इथं मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं आहे. त्याच्यात आता मी आपण जे बनवलेले वडे आहेत तर ते वडे मी याच्यामध्ये घालून घेते. तर हे वडे आपल्याला दोन्ही बाजूने छान सोनेरी रंग येऊपर्यंत तळून घ्यायचेत. ज्या ऑफिसला जाणाऱ्या महिला असतात तर त्यांच्याकडे पुरेसा असा वेळ नसतो आणि त्यांना अळूच्या पानाच्या वड्या खायच्या असतात. तर या पद्धतीने जर अळूच्या पानाचे जर तुम्ही असे वडे बनवले तर तुमचा वेळही वाचेल आणि तुमची अळूच्या पानाच्या वड्या खाण्याची इच्छाही पूर्ण होईल. तर इथं आपले वडे छान असे तळले जात आहेत. गॅस हा मध्यमच ठेवायचा, जास्त फुल गॅस ठेवायचा नाही, नाहीतर आपले जे वडे आहेत ते करपतील किंवा आतून कच्चे राहतील. तर मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. तर आता हे वडे मी एका ताटामध्ये काढून घेते आणि राहिलेले जे वडे आहेत ते पण याच पद्धतीने मी आता तळून घेते.
तर इथं आपले छान असे अळूच्या पानाचे वडे बनवून तयार झालेत. खायला खूप छान आणि टेस्टी असे हे वडे बनतात. हे वडे तुम्ही सॉससोबत, चपातीसोबतही खाऊ शकता. मुलांच्या डब्याला देण्यासाठीही हे अतिशय छान आहेत. तर हे बघा, अजिबात तेलकट वगैरे काही झालेले नाहीत आणि छान असे कुरकुरीत झालेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.